दारव्हा आगार व्यवस्थापक नितीन उजवणे यांच्या विरोधात दारव्हा पोलिसात तक्रार दाखल झाल्याने उजवणे यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. महिला कर्मचाऱ्याने दिलेल्या तक्रारीनुसार दारव्हा आगार व्यवस्थापक हे गेल्या आठ महिन्यांपासून महिला लिपिकाला हेतुपुरस्सर त्रास देत आहे. आगारातील कोणतेही कागद काढायचे असल्यास संबंधित महिला कर्मचाऱ्यांचाच नाव नावे काढत होते. या संदर्भात महिला लिपिक कर्मचाऱ्यांनी विचारणा केली असता जोपर्यंत माझ्या म्हणण्याप्रमाणे वागणार नाही तोपर्यंत असाच त्रास सहन करावा लागेल असे म्हणत होते. कार्यालयीन दस्ता स्वाक्षरीसाठी घेऊन गेले असता वाईट उद्देशाने हात लावण्याचा प्रयत्न करीत होता. चार चौघात दुअर्थी बोलणे, वरिष्ठांना खोटी माहिती देऊन बदनामी करण्याचे षडयंत्र आगार व्यवस्थापक उजवणे यांनी रचले. वरिष्ठ असल्याने तसेच समाजात आपली बदनामी होईल या भीतीने यापूर्वी तक्रार केली नाही. मात्र कार्यालयाकडे वेळोवेळी लेखी तसेच अनेक वेळा मौखिक तक्रारी केल्या आहेत. गुरुवारी तारीख सहा पहाटे साडेपाच ते दीड वाजेपर्यंत नियोजित कामगिरी केली. त्यानंतर कार्यालयातून पायदळ नातुवाडी येथील घरी जाण्यासाठी पायदळ निघाली. त्याचवेळी नातुवाडी मार्गावरील नाक्याजवळ आगार व्यवस्थापक नितीन उजवणे राहणार नवेगाव बांध जिल्हा गोंदिया हल्ली मुक्काम नातुवाडी हे दुचाकी घेऊन मागे आले. पुढे जाऊन दुचाकी थांबविली तसेच अश्लील हातवारे केले. मी जोरात आवाज दिल्यानंतर आगार व्यवस्थापक उजवणे यांनी गाडीची स्पीड वाढवून पळ काढल्याची तक्रार महिला कर्मचाऱ्याने दारव्हा ठाण्यात दिली आहे. यावरून आगार व्यवस्थापक विरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी आगार व्यवस्थापक उजवणे याला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने पाच दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. या प्रकरणात ठाणेदार मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवशंकर कायंदे तपास करीत आहे.